नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे ठीक असाल. shravniscookingworldमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे इन्स्टंट ravaidli. तर खूप कमी वेळात तयार होणारी ही इडलीची रेसिपी आहे. तर जास्त वेळ न लावता मी तुम्हाला रेसिपी शेअर करते. तर आज आपण इथे रव्यापासूनची एकदम झटपट आणि खूप कमी वेळात होणारी इडली बनवणार आहोत. जनरली आपण जे तांदळाची आणि उडदाच्या डाळीची इडली बनवतो त्याला आपल्याला पीठ भिजत ठेवावं लागतं, पण इथे रव्याची इडली बनवताना आपल्याला असं काही करावं लागणार नाही आहे किंवा 4 तास 8 तास असं भिजत न ठेवतासुद्धा आपली रव्याची इडली इथे खूप छान अशी बनणार आहे. तर इथे मी काय केलेलं आहे, 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर तुमच्याकडे जाड रवा किंवा बारीक रवा जो कुठला असेल तो तुम्ही यूज करू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर इथे मी 2 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, आता इथे मी रव्याला काय करणार आहे, जसं आपण उपमा बनवतो तशा पद्धतीने पहिल्यांदा रव्याला इथं फोडणी देऊन छान असं भाजून घेणार आहे. तर इथे मी 2 चमचे तेल, त्याच्यामध्ये 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी आणि हळद घेतलेली आहे. तर आता हा रवा जो आहे आपल्याला याच्यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचा आहे आणि रवा आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. तर इथे रवा तुम्हाला जास्त लालसर करण्याची आवश्यकता नाही आहे, बस आपण जी काही फोडणीसाठी हळद घातलेली आहे ती पूर्ण रव्याला हळद लागली पाहिजे आणि नॉर्मल रवा आपला भाजला गेला पाहिजे. बघू शकता अशा पद्धतीने पूर्ण हळद जी आहे रव्याला लागली पाहिजे, म्हणजे पूर्ण येलो असा कलर यायला हवा. तर अशा पद्धतीने आपण हा रवा भाजून घेणार आहोत. तर खूप लालसर करण्याची आवश्यकता आहे, नॉर्मल तुम्ही असा रवा भाजून घेऊ शकता एकदम लो फ्लेमवरती. तर इथे रवा भाजून झालेला आहे. तर आता थोडा वेळ आपल्याला त्याला थंड होऊन द्यायचा आहे. तर थोडा वेळ थंड होण्यासाठी इथे रवा मी ठेवलेला आहे. त्याचबरोबर सोबत आपण बनवणार आहोत मस्त अशी हिरवी चटणी बनवणार आहोत इडलीसाठी. तर इथे मी काय काय साहित्य घेतलेले आहे ते तुम्हाला पहिल्यांदा दाखवते. तर आपण इथे घेतलेले आहे हे फुटाणे घेतलेले आहे. तर या जागी तुम्ही डाळे यूज करू शकता किंवा फुटाणे पण. त्यानंतर खोबरं घेतलेलं आहे, एक कांदा आहे, 4 ते 5 मिरच्या आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाच्या कुड्या घेतलेल्या आहे साधारण 5 ते 7 आणि थोडेसे कच्चे शेंगदाणे. तर हे आपलं झालं चटणीचं साहित्य. आता इथे रवा आपला थंड झालेला आहे. तर आता रव्यामध्ये काय करायचं आहे, ज्या वाटीने आपण रवा घेतला होता ती अर्धी वाटी आपल्याला दही मिक्स करायचं आहे रव्यामध्ये. दही तुम्हाला जर आवश्यकता असेल तर टाकू शकता, आंबूसपणा येण्यासाठी दही नाही टाकलं तरीही आपल्या इडल्या खूप छान अशा होतात. तर आता आपण इथं काय करून घेऊयात, जो दही आहे आपण रव्यात छान असं मिक्स करून घेऊयात, पूर्ण प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे छान असं दही जे आहे आपल्या रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तर आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी ॲड करून घेऊयात. तर आपल्याला थोडं थोडं पाणी याच्यात मिक्स करून छान असं रवा जो आहे मिक्स करून घ्यायचा आहे. अजिबात आपल्याला त्याच्यात गाठी झाल्या नाही पाहिजेत, अशा पद्धतीने तो मिक्स करायचा आहे. बघू शकता, तर एकदम पाणी न घालता थोडं थोडं पाणी मिक्स करा, म्हणजे रवा एकदम पातळ नाही होणार. तर आता इथे मी साधारण 1 ग्लास पाणी मिक्स केलेलं आहे आणि आता रवा एक 10 मिनिटासाठी भिजत ठेवायचा आहे. त्यानंतर आता इथे आपण चटणी बनवून घेणार आहोत. तर छान असं खोबरं बारीक करून घ्यायचं आहे. खूप छान चटणी बनते, तर तुम्ही अशा पद्धतीने नक्की ट्राय करू शकता. एकदम खमंग अशी चटणी बनते. तर आपला रवा भिजेपर्यंत साधारण रवा आपल्याला 10 मिनटं ठेवायचा आहे, कारण तो रवा असल्यामुळे टम्म फुगला पाहिजे. त्यासाठी आपल्याला रव्याचं बॅटर जे आहे 10 मिनटं भिजत ठेवायचं आहे. तोपर्यंत साईडला आपण इथे चटणी पण करून घेत आहोत. तर आता ही आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर ह्याच्यामध्ये जे आहेत फुटाणे, भाजलेले फुटाणे आहेत, फुटाणे ऑप्शनल आहेत, जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही ॲड करू शकता, अदरवाईज तुम्ही खोबरे आणि शेंगदाण्याची पण खूप छान अशी चटणी बनवू शकता. तर बघू शकता इथे आता मी मिक्सरला लावून घेते. तर आपली चटणी जी आहे रेडी झालेली आहे, बघू शकता. तर आता एका भांड्यात ही काढून घेऊयात. तर ही चटणी तुम्ही इडली, डोसा, उत्तापे सगळ्या ब्रेकफास्टमध्ये म्हणजे तुम्ही ह्या आयटमसोबत सगळी ही चटणी बनवू शकता. तर तुम्हाला ह्या चटणीची कन्सिस्टन्सी कशी हवी आहे त्यानुसार तुम्ही ह्याच्यात पाणी मिक्स करून घ्या. खूप पातळ हवी असेल तर तुम्ही जास्त पाणी ॲड करू शकता. तर आपली चटणी ही तर रेडी होत आलेली आहे. त्याचबरोबर साईडला आपला रवाही भिजत आहे. तर चवीनुसार ह्याच्यात मीठ ॲड करायचं आहे आणि ह्याला आपण आता फोडणी देणार आहोत. तर मी फोडणी एकदम सिंपल देणार आहे, जिरे आणि मोहरीची. तर तुम्ही हवं तर ह्याच्यात मिरची ॲड करू शकता, कढीपत्ता वगैरे. तर ही एकदम सिंपल अशी वाली मी फोडणी दिलेली आहे चटणीला. तर अशा प्रकारे आपली चटणी खूप छान अशी इथे रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. तर आता आपला रवाही भिजलेला असेल, आपण चेक करूयात. बघू शकता आपला रवाही ते छान असं भिजलेला आहे. तर आता आपल्याला रव्यामध्ये फक्त पाणी ॲड करायचं आहे की आपल्याला इडलीचं जसं बॅटर असतं सेम तशाच पद्धतीने आपण इथे हे बॅटर बनवणार आहोत. तर साधारण मी 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे आणि थोडं थोडं करून त्याच्यात मिक्स करणार आहे. एकदम प्रॉपर मिक्स करा, त्याच्यामध्ये कुठल्याच गाठी राहता कामा नये अशा पद्धतीने. तर तुम्ही अजून थोडंसं पाणी मिक्स करू शकता. बघू शकता इथे आपलं बॅटर जे आहे इडलीसाठीचं रेडी झालेलं आहे.
तर आता आपण याच्यापासून एकदम झटपट इडल्या बनवू शकतो. त्याच्यामध्ये आपल्या चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. जास्त मीठ नाही घालायचे कारण ऑलरेडी आपण चटणीमध्ये पण मीठ मिक्स केलेलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपलं बॅटर जे आहे रेडी झालेलं आहे. त्यानंतर इथे मी घेतलेलं आहे एक अख्खा इनो घेतलेला आहे. इनोचं एक पूर्ण पॅकेट तुम्हाला याच्यात मिक्स करायचं आहे. आणि ज्यावेळेस आपलं बॅटर रेडी होईल इडलीसाठी त्याच वेळेस आपल्याला इनो ॲड करायचा आहे आणि लगेच इडल्या बनवायच्या आहे. तर इनो ॲड करून पीठ भिजायला ठेवायचं नाही आहे. पीठ भिजल्यानंतर आपल्याला इनो त्यात ॲड करायचं आहे. बघू शकता छान असे बबल्स आलेले आहेत. तर आता इथे आपण इडली पात्राला तेल लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही ह्याच्यामध्ये आता मी इथे बदाम यूज करणार आहे डेकोरेशनसाठी. तुम्ही प्लेनही करू शकता, जर तुमच्याकडे काजू वगैरे असेल तर तेही तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता. तर इथं छान असे मी बदाम कट करून घेतलेले आहेत. तर पूर्ण भांड्यांमध्ये आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. तर पूर्ण बदाम जे आहेत त्याच्यात आता ठेवून झालेले आहेत. तर आता आपण याच्यामध्ये बॅटर भांड्यामध्ये सोडून घेणार आहोत. खूप जास्त सोडायचं नाही, नाहीतर काय होतं इडल्या एकदम फुगतात आणि ते बाहेर येतं. तर बरोबर एक एक पळी मी घेतलेला आहे. तर इथे ऑलरेडी इडलीचं जे भांडं आहे मी प्रीहीटसाठी ठेवलं होतं पाणी ठेवून, आता गरम झालेलं आहे आणि पूर्ण आपण ठेवून घेऊयात. आणि आता ह्याला एक 15 मिनटासाठी साधारण ठेवून घेऊयात. एक 15 मिनटानंतर बघू शकता इडल्या खूप छान आणि अशा टम्म फुगलेल्या आहेत. त्याला आपण काढून घेऊया, थंड होण्यासाठी ठेवून देऊयात आणि मग इडल्या आपल्या काढून घेऊयात. बघू शकता खूप छान अशा टम्म फुगलेल्या आहेत इडल्या. तर थंड झाल्यानंतर याला आपण काढून घेऊ चाकूच्या साहाय्याने. बघू शकता खूप छान एकदम मस्त अशा इडल्या झालेल्या आहेत. तर तुम्ही ही रेसिपी एकदम इन्स्टंट करू शकता, याला जास्त वेळ लागत नाही इडलीच्या रेसिपीला आणि खूप छान इडल्या लागतात. असं वाटतही नाही की आपण ह्या तांदळाच्या इडल्या बनवलेल्या नाही आहेत आणि खायलाही खूप हेल्दी आणि पौष्टिक अशा ह्या इडल्या आहेत. बघू शकता खूप छान अशा इडल्या झालेल्या आहेत. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा गाईज. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जे कोणी नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. तुम्हाला अशा छान छान रेसिपीज आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. बघू शकता सोबत छान अशी खोबऱ्याची आणि शेंगदाण्याची चटणी आणि सोबत मस्त अशी एकदम स्पॉन्जी अशा इडल्या आपल्या इथं रेडी झालेल्या आहेत. तर तुम्ही सकाळच्या घाई गडबडीत हा नाश्ता बनवू शकता. इवन मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी पण एकदम झटपट इडली बनवू शकता.
आणि तुम्ही हवं तर ह्याचं प्रीमिक्स बनवूनही घरात ठेवू शकता आणि जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही ह्या इडल्या बनवू शकता. बघू शकता, खूप छान सॉफ्ट आणि एकदम स्पॉन्जी अशा आपल्या ह्या इडल्या रेडी झालेल्या आहेत. Thank you guys.